नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात लाल आवक दोन हजार तीनशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर दोन नऊ हजार सातशे दोन, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे शहाऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक दोन हजार तीनशे एकोणीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटल, जालना बाजार समिती आवक सातशे आठ क्विंटल, काटोल बाजार समिती आवक पाचशे वीस क्विंटल आणि मूर्तिजापूर बाजार समिती आवक चारशे पन्नास क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीन हजार चारशे ऐंशी क्विंटल आणि आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सात हजार सातशे दोन क्विंटल, म्हणजे इथे चार हजार दोनशे बावीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार तीनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोन हजार दोनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.